सव्वीस जानेवारी देशभरात प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना पंजाबमधील अमृतसरमध्ये एक लाजिरवाणी घटना घडली आहे. अमृतसर शहरातील हेरिटेज स्ट्रीटवर बसवण्यात आलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची एका व्यक्तीने तोडफोड केली आहे. या व्यक्तीने पुतळ्यावर चढून हातोड्याने बाबासाहेबांचा पुतळा तोडण्याचा प्रयत्न केला आहे. आकाशदीप सिंग असे या व्यक्तीचे नाव असून तो मोगा येथील रहिवासी असून त्याला लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. आकाशदीपने असे का केले हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र या घटनेचे पडसाद अकोल्यातही उमटले आहेत. दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजता अकोल्यात वंचित बहुजन आघाडीतर्फे जिल्हा कचेरी धर-, समोर धरणे आंदोलन करून या घटनेचा निषेध करण्यात आला असून बाबासाहेबांच्या पुतळ्याची तोडफोड करणाऱ्या व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी बाबासाहेबांची प्रतिमा हातात घेऊन वंचित कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले आहे. प्रमोद देंडवे, जिल्हाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले.
आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्हा, अकोला महानगर व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व विंगच्या वतीनं या ठिकाणी अमृतसर येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या विटंबनेच्या निषेधार्थ आज या ठिकाणी एक दिवसीय जाहीर निषेध आंदोलन आम्ही केलेलं आहे. आणि आज आम्ही जिल्हाधिकाऱ्याला राष्ट्रपतीसाठी निवेदन दिलं की त्या पुतळ्याची जी विटंबना झाली, जो करणारा आहे त्याला फाशी झाली पाहिजे, पण त्याच्या मागे जो मास्टर माइंड आहे त्याचा सुद्धा एन्काउंटर या ठिकाणी झाला पाहिजे. ही यासाठी आम्ही आज हे आंदोलन केलेलं आहे.
maharashtra T V twenty four साठी गुलाम मोहसिन, अकोला.